उदगीरात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य अनावरण, भीमसैनिकांची अलोट गर्दी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तथा the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे भव्य असे अनावरण उदगीरमध्ये करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरामध्ये वार गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी बोधिसत्व परमपूज्य पद दलित अस्पृश्य जनतेचा राजा महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे दिग्गज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असे अनावरण करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व उदगीर शहरात जागोजागी विजेची रोषणाई करण्यात आली. यामुळे उदगीर शहर रोषणाईने उजळून निघाले. या अनावरण प्रसंगी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांच्या गीतगायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा गीतगायनाचा कार्यक्रम उदगीर शहरातील क्रीडा संकुलन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी नव्हतं मिळतं पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला, माझी वैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, भारताचा पाया माझा भीमराया अशी विविध गाणे शिंदे यांनी गायली व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. श्रोत्यांनी पण गाण्यांच्या तालावर शिंदे यांना दाद देत या गायनाचा मनमुराद आनंद घेतला. याप्रसंगी विविध विकास कामाचे ई ऑनलाईन मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. या अनावरण प्रसंगी विचारपीठावर राज्यमंत्री इंद्रनील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री संजय बनसोडे, पालकमंत्री शिलेंद्रसिंह भोसले, माजी खासदार जोगेंद्र कवाडे, आमदार अमोल मिटकरी, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटोरे, माजी शहरात नगराध्यक्ष उषाताई कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या भव्यदिव्य अनावरण प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धराया भीमराया, भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया. भीम जी के विचारों के हम किरदार हो गए, जंगे मैदान में लड़ने वाले शूर सरदार हो गए, दूसरों को कर्जा देने वाले हम साहूकार हो गए. ये सरकार, ये इंदू मिल तो कुछ भी नहीं, पूरा हिंदुस्तान खरीदेंगे, इतने मालदार हो गए. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला.
पोटाला, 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 पोटाला.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.